नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. बातमी लावणे काम नाही, बातमीचा पाठपुरावा करणे काम आहे. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
उपसरपंच श्याम आसने व ग्रामपंचायतचे सदस्य गावकरी यांनी मोठे वाडगाव येथील जलजीवनच्या विहिरीतील पाण्याच्या आणि विद्युत प्रवाहाचा गैरवापर होत असल्याचा सक्षम पाहणी करून निदर्शनास आणून दिलाय. माळवडगाव ग्रामपंचायतच्या अंदाजे पावणे दोन कोटींची जलजीवन योजना आज बंद स्थितीत आहे. या जलजीवनच्या विहिरीमध्ये दोन पाण्याच्या मोटार दिसत असून माळवडगावमध्ये येणाऱ्या पाण्याच्या पाईप कापलेल्या अवस्थेत आहे आणि त्याच विहिरीतील दुसरी पाण्याची मोटार अज्ञात शेतकरी शेतीसाठी म्हणजे स्वहितासाठी वापरत आहे. सदर विहिरीसाठी महावितरणकडून ट्रान्सफॉर्मर घेण्यात आलेला आहे. ट्रान्सफॉर्मरवर मीटर बसवलेले दिसत आहे. त्याच मीटरमधून सदर अज्ञात शेतकरी लाईटचा गैरवापर करीत आहे, अशी माहिती माळवडगावचे उपसरपंच श्याम आसने यांनी दिली आहे. तसेच माजी सरपंच डॉक्टर नितीन आसने बोलत असताना त्यांनी सांगितले की जलजीवन योजनेचा कुठलाही फायदा माळवडगाव ग्रामपंचायतला होत नसून त्या योजनेचा फायदा इतर लोक घेत आहे. त्याचा भुर्दंड सरळ ग्रामपंचायतला येणार आहे. या संदर्भातील तक्रार डेप्युटी इंजिनियर पिसे यांना फोनद्वारे दिली आहे. त्याचवेळी सदर जलजीवन योजना सुरळीत करून देण्याचे आश्वासन पिसे यांनी दिले, अशी माहिती माळवडगावचे माजी सरपंच डॉक्टर नितीन आसने यांनी दिली आहे. यावेळी उपसरपंच श्याम आसने, प्रमोद आसने, श्रीकांत दळे, सुधीर शेळके, आबा शेळके, महेश मोदी, वैभव आढाव यांच्यासह माळवडगाव येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र आसने, श्रीरामपूर, अहमदनगर.
आज रोजी माळवडगावचे उपसरपंच श्याम आसने, काही सदस्य व ग्रामस्थ यांच्याकडे ग्राम ग्रामस्थांनी तक्रार केली की पाणी योजना जी माळवडासाठी दोन कोटीची राबवण्यात आली जलजीवनची, तीच्या उद्भव जो विहीर आहे त्या विहिरीचा गैरवापर होताना निदर्शनास आला. अशी तक्रार केली असता समक्ष जाऊन पाहणी केली असता सदर ठिकाणची पाणी पुरवठा योजना आमची बंद स्थितीत आढळलेली आहे. आज नवीन बॉडी येऊन आज चार महिने झाले, तर आज काय त्या पाणी पुरवठा योजनेचं पाणी माळवाडामध्ये आलेलं नाही. या विषयावर ग्रामसभेमध्ये अनेक वेळा चर्चा झाली, वादविवाद झाले, पण वस्तुस्थिती अशी आहे की ती योजनाच बंद आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की त्या विहिरीचा गैरवापर होताना दिसला, तिथे खाजगी शेतकऱ्यांनी त्याच्यात मोटरी टाकलेले आहेत आणि ग पाणी पुरवठा योजनेचा पाईपलाईन ही कट करण्यात आलेली आहे. दुसरी गोष्ट, पाणी पुरवठा विहिरी विहिरीसाठी जो हे डी पी दिलेली आहे वीज कनेक्शन देण्यासाठी, त्याच्यावरसुद्धा खाजगी लोकांचे आकडे दिसले. आता ते मीटरमधून असलेले आकडे, त्यामुळं त्या डी डी पीचं पडणारं मीटर याचं बिलसुद्धा ग्रामपंचायतला भरायची वेळ येणार आहे. म्हणजे जी योजना राबवण्यात आलेली आहे ती अत्यंत चुकीच्या पद्धतीने झालेली आहे. तिचा ग्रामपंचायतला कुठल्याही प्रकारचा फायदा नाही आहे, त्याचं पाणी मिळत नाही आहे. त्याच्या व्यतिरिक्त त्या योजनेचा फायदा इतर लोक घेत आहेत आणि त्याचं भुर्दंड हा सगळ्या ग्रामपंचायतीला येणार आहे. तर आता याच्याबद्दल आम्ही तक्रार केली आहे डेप्युटी इंजिनियरकडं. त्यांनी सदर गोष्टीमध्ये लक्ष घालून सर्व सुरळीत करण्याची त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि ते म्हणाले की आम्ही तुम्हाला किमान तीन महिने तरी त्याची ट्रायल रन क्लिअर देऊ, तिथून पुढं ग्रामपंचायत त्या योजनेचा विचार करेल. तर अशा प्रकारे शासनाचा पैसा जर <clears throat> व्यर्थ जात असेल तर याचा सर्व ग्रामस्थांनी म्हणा किंवा नागरिकांनी विचार केला पाहिजे आणि अशा गोष्टी थांबवल्या गेल्या पाहिजेत. आणि महाराष्ट्रामध्ये म्हणा जेवढ्या आज जलजीवनच्या योजना इतक्या मोठ्या प्रमाणात राबवण्यात आलेल्या आहे त्या त्यातला हा नमुना आहे की व्यर्थ पैसे कसे गेले चुकीच्या पद्धतीने योजना राबवल्याचे. तर या गोष्टीकडं शासनाचं लक्ष वेधणं गरजेचं असल्याकारणाने आज ते समक्ष पाहणी करण्यात आली व या गोष्टी सगळ्या निदर्शनास आल्या.
वडगाव उपसरपंच बोलतो. आमच्या गावातली पाणी योजना आहे, न जलजीवन योजना आहे मोठ्या आडवरून. आम्ही या जलजीवन अ, योजनेच्या विहिरीवर आले असताना असे दिसले की अद्यापही आमच्या गावातील जो वॉटर सप्लाय आहे ती मोटर या ठिकाणी कट झालेली आहे पाईप, आणि विहिरीत दोन मोटरी आहे. या दोन विहिरीतलं एक पाणी इथल्या आसपासच्या शेतीला चालू आहे. माळवाडगाव शेतीला जे वॉटर सप्लाय आहे ती मोटरीचं पाईप कट केलेलं आहे आणि या ठिकाणी स्वतंत्र डी पी आहे. या डी पीवर एक अनलिगल कनेक्शन चालू आहे. त्याचा भरणा, त्याचा जो बिल येणार आहे ते माळवाडगाव ग्रामपंचायतलाच भरावं लागणार आहे.
ओके.
याच विहिरीवरून एक कनेक्शन जोडलं आहे, त्याचं पाणी शेतीला चालू आहे.
ती कोणाची शेती वगैरे काय?
ही शेती कोणाची आहे आम्हाला माहीत नाही, पण आम्ही ला इथं आला असता आम्हाला असे निदर्शनात आले का इथं दोन मोटरी आहे, पण एक मोटर ही शेतीच्या पाण्यासाठी चालू आहे आणि गावच्या पाण्याचं कनेक्शन जे आहे जोडलेलं ते बंद आहे.